श्री साईबाव संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत भरघोस मत मिळवून विजयी झालेल्या नवनिर्वाचित चेअरमन व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळाचा संत पूजन आणि सत्कार समारंभाचा कार्यक्रम राहता तालुक्यातील कणकुरी गावात मोठ्या उत्साहात पार पडला या प्रसंगी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेतील कर्मचारी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता संत पूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरला बेटाचे मठाधिपती महंत परमपूज्य रामगिरीजी महाराज ज्ञानेश्वर माऊली आश्रमाचे संस्थापक मठाधिपती परमपूज्य काशिकानंदी महाराज त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार भाऊसाहेब वागचौरे भाजपचे नेते राजेंद्र पिपाडा यांच्यासह साईबा संस्थांचे प्रशासकीय अधिकारी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते संत महंतांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालक मंडळाचा हार शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला

असणारे जे कॉपरेटिव सोसायटी आहेत या सोसायटीमध्ये आणि जे भरभरून अशा प्रकारे आणि यश आपल्याला मिळालेलं आहे म्हणजे श्री विठ्ठल तुकाराम पवार आणि त्यांची सर्व टीम जे समाजाने त्यांना या ठिकाणी यश दिलं आहे हे त्यांच्या कर्तृत्वाचं यश आहे त्यांनी आजपर्यंत समाजामध्ये जे कार्य केलं आणि बाबांची जी सेवा केलेली आहे एक निष्पा निष्काम भावनेने सेवा केलेली आहे आणि त्यांची जी निष्कामता आहे ती पाहिल्याच्यानंतर आणि अंतःकरणातून त्यांनी केलेली जी सेवा आहेत ती सर्वांनी पाहिलेली आहेत आणि म्हणून त्यांना हे जे यश दिलेलं आहे तर मी या ठिकाणी आणि अशाच प्रकारचं यश त्यांना मिळत राहो आणि जी जबाबदारी त्यांच्यावर मिळा आता मिळालेली पडलेली आहे ती जबाबदारी चांगल्या प्रकारे ते पार पडतील ती पेलवतील आणि जास्तीत जास्त चांगले कार्य यातून पार पडतील अशा प्रकारची अपेक्षा आहे शेवटी त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की समाजामध्ये ज्या वेळेला मनुष्य एखादं काम खरोखर कर वृत्तीने करतो त्यावेळेस समाज त्याच्या पाठीमाग कसा उभा राहतो हे या सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे सर्वच ठिकाणी राजकारण चालत नाही कोणी कितीही मोठा मनुष्य असेल परंतु एक वेळ अशी येते की सत्य ते सत्य असतं आणि आज हा जो विजय म्हणजे हा सत्याचा विजय आहे आणि निश्चित लोकांना जी अपेक्षा आहे ती अपेक्षा आणि यांच्याकडून पूर्ण होईल मलासुद्धा खात्री आहेत कारण आज तेहुगा जो कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे कदाचित एखादा दुसरा राजकीय वर्ग असता तर त्यांनी वेगळा कार्यक्रम ठेवला असता परंतु या ठिकाणी त्यांनी साधू संतांना बोलवलं या ठिकाणी सन्मान करीत आहेत आणि सर्व लोकं या ठिकाणी जे उत्साहने या ठिकाणी दिसत आहेत याच्या पाठीमागं एकच कारण आहे की त्यांची असणारी सेवा आणि यावरून हे लक्षात येतं की पुळ सतत खूप चांगल्या प्रकारचं काम करतील आणि त्यांनी करावं निष्काम भावनेने सेवाभाव वृत्तीने काम करावं आणि आणखीच यशाचं शिखर त्यांनी गाठावं नाही आता साई भक्त जे लांबून लांबून येतात ना त्यांना आपल्याकडून व्यवस्थित वागणूक मिळाली पाहिजे त्यांच्या दर्शनाची व्यवस्था असेल किंवा इतर व्यवस्था असतील त्या व्यवस्थेकडं आपण आवर्जून लक्ष दिलं पाहिजे कारण या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनाकरता आलेला हा जो अतिथी आहे आपण अतिथी देवोभाव म्हणतो आणि निश्चित त्यांना हे यश मिळण्याच्या पाठ्यामुळे कारणच आहे की हा जो बदल झालेला आहे की परिवर्तन समाजच्या इच्छित आहेत याच्यावर हे लक्षात येतं की योग्य व्यक्ती जर असेल योग्य काम करणारी व्यक्ती असेल तर निश्चित त्या व्यक्तीला आणि अशा प्रकारचा सपोर्ट मिळत असतो आणि चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्याकडून घडावी घडावी म्हणण्यापेक्षा ते करणारच आहेत असा माझा एक आत्मविश्वास आहे जर परिवर्तन झालं तर मी पायी पंढरीला येईल असा शब्द मी विठू माऊलीला दिला होता आणि परिवर्तन झालं आणि मी पायी पंढरीला जाणार या संस्थेला अद्यापपर्यंत पर्यंत कार्यालय नाही मी निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मी चेअरमनच्या खुर्चीत बसणार नाही या संस्थेला आधी मी तयार त्यानंतर चेअरमन पदाच्या खुर्चीत बसेल असं साई संस्थान क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे नवनियुक्त चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपल्या मनोगतात म्हटले मन आहे देश विदेशातून शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय खऱ्या अर्थानं ज्यांनी या कार्यात ऊर्जा दिली ते वारकरी संप्रदायाचे रामगिरीजी महाराज श्री काशिकानंदजी महाराज आणि शिर्डीचे साईबाबा आणि पंढरीचे जे माझं नाव नावसानं ठेवलं असे पांढरंग ज्या दिंडीत मी महाराजांना शब्द दिला होता जर परिवर्तन झालं तर मी पुढच्या वर्षी पायी पंढरीला येईल <laughs> आणि पांडुरंगाने ती आरोळी ऐकली आता जबाबदारी वाढली <laughs> आणि मी पंढरीला जाणारच आहे <laughs> परंतु साई बाबांच्या दरबारामध्ये काम करत असताना अनेक साई भक्तांशी नित्याचा संबंध येतो आणि संबंध देत असताना हि साई संस्थान एम्प्लॉय सोसायटी ही केवळ साई भक्तांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबवत असते विना मोबदला चप्पल स्टँड देशभरातन येणाऱ्या भक्तांच्या चप्पल स्टँडची व्यवस्था आमचे साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीचे कर्मचारी करत असतात तेही बिना मोबदला आणि भक्तांच्या ता कि इथं शिर्डीत आल्यावर त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे या भूमिकेतनं ठिकठिकाणी थीक जी छोटी मोठी दुकानं आहेत ती भक्तांच्या सेवेसाठी माफक दरात साईबाबा संस्थांनी आम्हाला ती जागा देऊन भक्तांची सेवा करण्याची संधी म्हणून ती उपलब्ध करून दिलेली आहे संस्थेला स्वतःच कार्यालय अद्याप पर्यंत नाही मी चेअरमनच्या खुर्चीत बसणार नाही असं पहिल्याच दिवशी जाहीर केलं आता ते घरट ज्या वेळेस पूर्ण होईल प्रत्येकाला प्रत्येकाचं घरटं असावं असं स्वप्न असत त्या संस्थेचंही एक स्वप्न आहे की तिचं स्वतःच घरटं असावं आणि ते घरट पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तुम्हा साधू संतांचा आशीर्वाद घेऊन मला पावलं उचलायची आहेत भविष्यात त्या संस्थेत अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत त्या पूर्ण करून सभासदांना आणि साई भक्तांना सेवा द्यायची आहे त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आणि बाबांच्या आशीर्वादाची फार गरज आहे की जे लढण्याचं बळ असत ते फक्त एक अदृश्य शक्ती देऊ शकते आणि ती शक्ती मी या निवडणुकीत पाहिली की जी वारकरी संप्रदाय काय असतो आणि वारकरी संप्रदायातली सर्व मंडळी माझ्यासाठी मत मागत होती ती सांगत होती की आमचा विठ्ठल उभा आहे आणि त्या विठ्ठलाची छत्री आहे आणि त्या छत्रीला मतदान करा अनेक अदृश्य रिक्षावाले असतील चहावाले असतील जे जनतेत जे सामान्य घटक असतात जे नेहमी वावरत असतात ती सांगत होती की आमच्या विठ्ठलाला मतदान करा आणि सभासदांनी त्या शब्दावर विश्वास ठेवला भावनेवर विश्वास ठेवला आणि मतदान केलं की माझे उमेदवार सतराच्या सतरा निवडून देखक्या फरकाने निवडून दिले की आता ही कृतज्ञता फार भयंकर आहे की माझ्या गाडीचा नंबर एकाहत्तर तेवीस आणि मला मत पडली बाराशे चौतीस ही चढ्या क्रमांकानं जी चढ आता जी चालू आहे एक दोन तीन आणि नव्हे नव्हे तर एक दोन तीन चार हा परिवर्तनाचा चेअरमन होण्याचा साक्षीदार तुमच्या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादानं मला मिळालं त्या संधीचं निश्चित मी भविष्यात सोनं करून दाखवील तुमच्या आशीर्वादाने वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादाने या साई भक्तांची आणि सभासदांची सेवा करण्याचं बळ मला मिळो एवढंच मी साधू चरणी प्रार्थना करतो साईबाबांच्या प्रार्थना करतो पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आला असून यावेळी व्हाईस चेअरमन पोपट कोते संचालक कृष्णा आर्णे महादू कांदळकर भाऊसाहेब कोकाटे विनोद कोते रवींद्र गायकवाड देविदास जगताप इक्बाल तांबोळी संभाजी तुरकणे मिलिंद दुनबळे तुळशीराम पवार भाऊसाहेब लवांडे गणेश आहिरे रंभाजी गागरे महिला संचालक सुनंदा जगताप लता बारसे आदी मान्यवरांसह कणकुरी शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते प्रतिनिधी जावेद सय्यद न्यूज शिर्डी